सोलापूर शहरातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेले. तिच्याशी केलेल्या अत्याचारातून अपत्य जन्मले. पोलीस रेकॉर्डवरील गुन्ह्याच्या आधारे पोलिसांनी सुरत येथून पीडिता आरोपीला रविवारी सोलापुरात आणण्यात आले. पीडितेच्या तक्रारीनुसार आरोपीविरुद्ध अत्याचारासह लैंगिक छळ, बालविवाह कायद्यान्वये गुन्हा फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नोंदवला आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे. राजदीपचंद्र कश्यप, वय वीस, राहणार संजयनगर, निलगिरीनगर, मराठा हायस्कूल, सुरत, गुजरात असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडित फिर्यादी ही पंधरा वर्षांची असून नमूद आरोपीने तिला चार जून दोन हजार तेवीस रोजी फूस लावून येथून पळवून नेले होते. या प्रकरणी पीडितेच्या पालकांनी तेव्हा तक्रार दिल्याने गुन्हा नोंदला होता. हा गुन्हा तपासासाठी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. पथकाने पीडित निर्भया हिचा शोध घेऊन मराठा हायस्कूल, सुरत, गुजरात येथून ताब्यात घेतले. रविवारी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर केले. पीडित निर्भया हिने दिलेल्या जबाबानुसार नमूद आरोपीचे व पीडितेचे प्रेमसंबंध जुळले. याबद्दल नातलगांना समजल्यानंतर त्यांनी समज दिली. हे संबंध घरच्यांना मान्य नसल्याने पीडिता व आरोपी दोघांनी पुणे गाठून तेथून राजकोट गाठले. तेथे गेल्यानंतर दोघांनी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लग्न केले. यापूर्वी त्यांचे संबंध आले होते. त्यातून दोघांचे संबंध जुळल्याने अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांना अपत्य जन्मास आले. या प्रकाराची खबर पोलिसांना मिळताच त्यांनी निर्भयासह आरोपी अशा दोघांना शनिवारी सोलापुरात आणले. रविवारी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर करून पीडितेच्या जबाबानुसार अत्याचार, बाललैंगिक छळ तसेच बालविवाह कायद्यानुसार गुन्हा नोंदला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत, फौजदार अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, अलका शिपुरे, पोलीस अंमलदार सत्तार पटेल, दादा गोरे, सायबरचे अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली. अनैतिक मानवी वाहतूक पथकाच्या वतीने गेल्या वर्षभरात हैदराबाद येथून दोन, कर्नाटकसह महाराष्ट्रातील पुणे, औरंगाबाद येथील एक अशा अल्पवयीन मुलींना घटनास्थळी जाऊन आरोपींसह ताब्यात घेण्यात आले. अशा घटनांमध्ये पळून गेलेल्या बालकांची भावनिक स्थिती जाणून घेऊन पक्षाकडून त्याचा शोध लावण्याचा प्रयत्न केला जातो. पीडित मुलीला पळवून नेल्याबद्दल पाच जून दोन हजार तेवीस रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदलेला होता. पोलिसांनी शोध न लागल्याने हा गुन्हा तपासासाठी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वर्ग केला होता. त्यानुसार या पथकाकडून तपासाची पुढील दिशा ठरवून मोबाईलच्या मदतीने संबंधित पीडित व आरोपी गुजरातमध्ये असल्याचे समजले. त्यानुसार पथकाने सुरत येथील निलगिरी नगर येथे जाऊन दोघांनाही ताब्यात घेतले.